संकटात बळ देई पाठीशी उभी.
बघा, या ठिकाणी भजन करत असताना या तुमच्या पूर्ण कार्यक्रमावरती प्रेरित होऊन आज वार गुरुवार, आता शुक्रवार लागलाय पण आज आजची रात्र गुरुवारची आहे, त्यामुळे स्वामी समर्थ स्वामी समर्थांचं आगमन आपल्या कार्यक्रमामध्ये होणार आहे. आणि गुरुवारी हा योगी दत्तगुरूंचा वार आहे. स्वामी समर्थ स्वामी समर्थांचं आगमन आपल्या या पूर्ण कार्यक्रमामध्ये होणार आहे. भवानी मातेच्या उत्सवानिमित्त समस्त गायकवाड परिवारांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी स्वामी समर्थांचं आगमन होत आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ माझे आई मजला ठाव द्यावा. स्वामी समर्थ माझे आई मजला ठाव द्यावा पाय. स्वामी समर्थ माझे आई, स्वामी समर्थ माझे आई, स्वामी समर्थ माझे आई मजला ठाव द्यावा पाय. स्वामी समर्थ माझे आई मजला ठाव द्यावा पाय.